नमस्कार, मी C M A Amit Apte, Institute of Cost Accountants of India ह्या संस्थेचा मी अठरा एकोणीस साली राष्ट्रीय अध्यक्ष होतो. अ, पुणे चॅप्टर ऑफ कॉस्ट अकाउंटंट्स हे इन्स्टिट्यूटचं वेस्टर्न रिजनमधलं सगळ्यात मोठं आणि संपूर्ण भारतातलं पहिल्या तीन मध्ये येणारं चॅप्टर आहे. या चॅप्टरला साठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यासाठी आपण नऊ, दहा आणि अकरा मेला अ, एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यापैकी नऊ तारीख हे विद्यार्थ्यांसाठी, दहा तारीख हे वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलमधले जे इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलं काम केलेले कॉस्ट अकाउंटंट्स आहेत त्यांच्यासाठी आणि अकरा तारखेला अ, पुणे चॅप्टरचे अ, जे अ, नावाजलेले कॉस्ट अकाउंटंट्स आहेत आणि ज्यांनी पुणे चॅप्टरच्या ग्रोथमध्ये हातभार लावलेला आहे, अशा लोकांसाठी तीन वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत. त्यापैकी अकरा तारखेच्या कार्यक्रमाला आपले जनरल मनोज नरवणे साहेब, जे अ, अ, सेना दलाचे जनरल होते, ते प्रमुख पाहुणे म्हणून आहेत आणि अ, किशोर देसाई, अ, देसाई पंप्सचे सी एम डी हे अ, सुद्धा पाहुणे येणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अ, अ, श्री श्री रविशंकर साहेबांचं अ, एक प्रे प्रेझेंटेशन असणार आहे, ते ऑनलाईन असणार आहे. अ, अकरा तारखेचा कार्यक्रम हे अ, शामराव कलमाडी अ, शाळेच्या ऑडिटोरियममध्ये असणार आहे आणि नऊ आणि दहा तारखेचा जे कार्यक्रम आहेत ते पुणे चॅप्टरच्या सी एम ए भवन असं कर्वेनगरमध्ये स्वतंत्र बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये तो कार्यक्रम असणार आहे.